गाड्याचा एक चहा बनली येऊ दे.
नमस्कार, माझं नाव प्रताप मारुतराव जगताप, राहणार पुंगळा, तालुका jintur, जिल्हा parbhani. सुरुवातीला मी जिनिंगमध्ये कामाला होतो. तिथं जास्त अंगावर काम असल्यामुळं थोडं पेमेंट थोडं जास्त पडायचं. त्याच्या अगोदर मार्केटला, किराणा लाईनला वगैरे सात आठ वर्ष होतो. तिथं कसं आहे, तुरळक पैसा भेटायचा, त्याच्यामुळं ते आपली कंडिशन जरा थोडी नाजूक होती. आई वडील दुसऱ्याच्या इथं काम करताना सगळं धकून सगळ्या गोष्टी जर ॲडजस्ट करायचं तर होईना गेलं. मग त्याच्यानंतर एम I D सीमध्ये फॅक्टरी चालू झाली कापसाच्या. मग तिथं कसं आहे, अंगावर काम होतं, जसं काम करसान तसं तुम्हाला पेमेंट मिळायचं. मग दोन महिने तिथं घातले. दोन महिन्यानंतर थोडं वातावरण बघितलं की एम I D सीमध्ये पूर्ण जंगल असल्यामुळं आवक माणसाची जास्त होती. समजा दोनशे, अडीचशे, तीनशे गाडीवाले, काही व्यापारी, काही काही लेबर, काही हमाल अशी मिळून माणसं राहायचे. मग तिथं त्याची चहा पाण्याची सोय नाही. मग थोडा जरा विचार केला विचार केला तर भांडवल तर आपण स्वतः कामाला असल्यामुळे भांडवल तर काहीच नाही. कंडिशन घरची की दुसरीकडे कामाला गेल्याशिवाय घर धाकायचं नाही, परेशानी अशी. मग काय केलं, मग ते सुरुवातीला मार्केटमध्ये असल्यामुळे थोडी ओळख, थोडी चार चौघामध्ये ओळख होती. ओळख असताना मग दोन चार हजार रुपयाचं सामानासाठी समजा नाही म्हणणारे कोण नव्हतं. मग भांडवल कसं जमा करायचं, अनुभव नाही पुन्हा धंद्यातला, काय करायचं. सुरुवातीला घरचा स्टोव बघून आणि मार्केटमधून थोडं दोन दोन एक हजार रुपयाचं सामान चालत चिलत चहाला वगैरे ह्या गोष्टीसाठी आणण्यासाठी आणलं. वर्षे दोन वर्षे खाली बसून किंवा लाकडं वगैरे हे तयार करून चालू केलं. त्याच्यानंतर मग विचार केला, आता कापसाचे सीझन फक्त चार नाही तर पाच महिनेच चालायचे. बादमध्ये पुन्हा एम I D C बंद झाल्याच्या नंतर मग त्यावेळेस काही M I D C फुल भरलेली नव्हती, नेमकी स्टार्ट होऊ लागली. करायचं काय, मग थोडा पुन्हा विचार केला. jintur औंढा हायवेवर तिथं जागा थोडी व्यवस्थित साफ करून एक छोटासा गाडा तयार केला. गाडा केल्याच्या नंतर मग एम I D सीतलं काही रोडचं काही बाजूला थोडं I T आहे, थोडं वाढत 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 दोन हजार सातला सुरुवात केली ती. दोन हजार सातपासून संघर्ष करीत संघर्ष करीत दोन हजार चौदापर्यंत फक्त भांडवल जमा करण्यात गेले. समजा आता पंधरा किलोचा दम आहे, पंधरा किलोला तरी नाही म्हणता म्हणता तीन किलो तेल लागतं.
अ, त्याच्यानंतर मग जिरे, बाकीचे जे आयटम आहेत, कलमी, शहाजिरे, लवंग, इलायची, हे त्या टेस्ट टेस्टनुसार त्या प्रमाणात. आणि पाणी म्हणलं तर समजा एका किलोला दीड लिटर पाणी. हे सगळं प्रोसेस झाल्याच्या नंतर उकळा आल्याच्या नंतर मग तांदूळ टाकून पूर्ण मसाला वगैरे मिक्स करून पाणी ज्यावेळेस संपते त्यावेळेस थोडी कच्ची राहिली पाहिजे. मग बादमध्ये मग थोडं आरावर नरमपणा येऊन जाते दहा मिनिट ठेवल्याच्या नंतर. दोन हजार पंधरापासून कसं तरी मार्केटमध्ये माहीत झालं की थोडा नाश्ता भेटते, चहा भेटते, व्यवस्थित सगळं पद्धतशीर भेटते. मग दोन हजार पंधरापासून पब्लिकची आवक जास्त वाढली, नाश्त्याला थोडा रिस्पॉन्स जास्त भेटायला लागला. मग त्यावेळेस मग बाकीकडं तर वेळ नाही, फक्त khichdi, भजे आणि कढी आणि चहा याच्यातच एवढा वेळ चालला की बाकी गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही राहिला. तर पब्लिकचं असं म्हणणं आहे की नाश्ता करण्यासाठी चार किलोमीटर बाहेर येतात आणि नांदेड औरंगाबाद हायवेवर जे चालणार आहेत त्याचा कंपल्सरी स्टॉप इथं एम I D सीमध्ये नाश्त्यासाठी झाला. गाड्यापासून मग वाढवण्याचं असं आहे की ज्यावेळेस मग समजा पब्लिक वाढत गेली त्यावेळेस आवक थोडी वाढत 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 मग आपल्याला काय करायचं काय नाही, कोणी म्हणते थोडं हे चेंज करा, कोणी म्हणते थोडं ते चेंज करा मित्र कंपनी. त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू टीन टाकले, टीन टाकल्यानंतर मग जागा व्यवस्थित केली. त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या सुविधा झाल्या, फॅन वगैरे सर्व लावून टेबल वगैरे सर्व पद्धतशीर करून आज पब्लिकचा एवढा रिस्पॉन्स आहे की सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळच भेटत भेटत नाही.
यहाँ पे क्वालिटी अच्छी है. jintur से तीन किलोमीटर पे हम बाहर नाश्ता बनाने के वास्ते आए. यहाँ khichdi अच्छी मिलती, भजी अच्छे मिलते हैं और चाय अच्छी मिलती.
प्रतापची खिचडी म्हणजे जिंतूरची फेमस सगळ्यात. आणि त्यातल्या त्यात कडभजी आणि खिचडी तर त्यात काय वादच नाही. आणि बाकी तर काय बोलायचं गोष्टच नाही. जिंतूरकर म्हणलं तर प्रतापची खिचडी आलीच.
एकदम नंबर है क्वालिटी है यहाँ.
आपल्यापाशी सुरुवातीला सात वाजता सुरुवातीला भगुनं तयार होते पहिलं. अंदाजे पंधरा सोळा किलोचं समजा भगुनं सुरुवातीला होते. तसे आपल्याकडे चार भगुने रोजचे लागतात. चार भगुन्यामध्ये समजा हजार ते अकराशे प्लेट खिचडी होती. त्याच्यानंतर हजार अकराशे प्लेटच भजे.
पुन्हा निघाले.
त्यानंतर चहा चहा चाळीस पन्नास लिटर दुधाचा चहा लागते, अंदाजे पाचशे कप होतात.
ही जी आपण आता हॉटेल बघताय प्रतापची, मागच्या जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून या हॉटेलमध्ये रेग्युलरली जवळपास दररोज जवळपास दररोज खिचडी खाण्यासाठी आपण येतो. आणि तसं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची चव या खिचडीची. आणि आता तर खिचडीसोबत भजे, पापड असा खूप मोठा पसारा प्रतापनं करून ठेवला. सुरुवातीला जर आपण बघितलं तर अति छोट्याशा शेडमध्ये दुकान होतं, पण आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी अतिशय भव्य असं प्रतापनं स्वतःच्या मेहनतीतून उभारलेलं हे हॉटेल. आणि या हॉटेलसाठी तुम्ही नक्कीच एकदा अवश्य इथे येऊन बघा.
सगळं जवळपास दहा बारा माणसाचा स्टॉप आहे. सगळे बारा माणसं मिळून ही हॉटेल चालती. त्याच्यानंतर जवळपास दिवसभराचं कॉन्ट्रॅक्ट पंचवीस हजार क्रॉस होते. तर मी नवीन पिढीला एकच सांगू इच्छितो की ज्यावेळेस माझ्यासारख्या माणसाला समजा दहा वर्ष संघर्ष करावा लागला, लोक हसत होते, काय करायले काय नाही, चहाच विकायले, रस्त्यावर टपरी टाकून बसले. त्याच्यानंतर दहा वर्ष संघर्षानंतर अकराव्या वर्षी कुठं मला फळ भेटलं त्या गोष्टीतलं. मी संघर्ष नाही सोडला आणि मी माझ्या कामावर एवढं प्रामाणिक राहिलो, स्वतःहून प्रामाणिक राहिलो, सगळ्यासोबत प्रामाणिक राहिलो, काम व्यवस्थित इमानदारीनं आणि सकाळ ते संध्याकाळ आणि कामामध्ये कोणताच कटाळा न करता सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी माझी ड्युटी केली. आणि त्याच्यानंतर एकही दिवस सुट्टी न घेताना मी माझ्या कामावर हजीर. आणि नवीन पिढीला एकच सांगू इच्छितो मी की मित्रांनो, की काम केल्याशिवाय पर्याय नाही आणि कामामध्ये कशाचीही लाज बाळगायची नाही, रिकामं फिरायचं नाही. बाकी तुम्ही तुम्ही संघर्ष करीत राहा, फळ एक ना एक दिवस तुम्हाला भेटणार. जर दहा वर्ष संघर्ष जर करावा लागत असला आणि अकराव्या वर्षी जर तुम्हाला जर एकदम चांगलं जर फळ मिळत असलं प्रामाणिकपणे, तर कोणाला नको. फक्त तुमच्यात ताकद पाहिजे संघर्ष करण्याची. आज जनता कोणावर नाही हसत, आज प्रत्येक माणसाला हसणार, प्रत्येक माणसाला नावबोट ठेवणार, हे काय करायले काय नाही करायले, हे असंच करायले तसंच करायले. तर ही कोणतीही लाज न बाळगता आपण आपलं काम स्वच्छ मनानं करीत राहणे, फळ तुम्हाला एक दिवस मिळणारच. माझा ॲड्रेस आहे jintur, गाव आहे पुंगळा. jinturपासून चार किलो तीन किलोमीटरला आपली हॉटेल आहे औंढा रोडवर, I T I कॉलेजच्या बाजूला प्रगती टी हाऊस, प्रताप यांचे प्रगती टी हाऊस या नावानं आहे. जरी कोणाला जर भेट द्यायची असेल तर कधी बी कोण सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत येऊ शकता.